वा, एकदम मस्त तरी आलेली आहे. गेलं कुठं कोंबडं इथं ठेवलेलं? एक इकडं आहे आणि एक हा येतो कुठे गेला? <laughs> बा बा हा एक कोंबडा आणि तो बघा एक कोंबडा. उचल मधुशेठ.
असे दोन कोंबड्या आणलेले आहेत आज, आजचा स्पेशल मेनू. आणि आमचे सागरजी डाके आज बनवणार आहेत गावठी कोंबड्याचा रस्सा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत स्पेशल गावठी कोंबडे आणले होते बघा. आज बऱ्याच दिवसांनी आमचा मित्रपरिवार जवळजवळ दोन तीन महिन्यांनी आमच्या जितूचा पण उपवास सुटलाय, त्यामुळे जितूने हे स्पॉन्सर केले कोंबडे दोन. आणि आज आलो सचिनदाचे येतं, सचिनदाच्या फार्म हाऊसला, आणि इथे आम्ही आज या कोंबड्यांची मस्त रेसिपी बनवणार आहोत.
आज आम्ही एन्जॉय करणार आहोत. बरेच दिवस भेटलेलो आहोत मित्र, बरेच दिवस भेटलो नव्हतो. आज बरेच दिवसांनी मित्र भेटण्याची वेळ आलेली आहेत आणि सागर डाके आमचे मित्र आज गावरान कोंबडा बनवणार आहेत. बघूया आता कोणत्या पद्धतीने बनवतात ते.
चला
चला.
चला ह्यांचं काम काढूया. चला, तुमचा दिवस संपला, आज तुमचा लास्ट दिवस, बाय बाय. चला, बऱ्याच आता हे बघा फाटी बिटी चोरली जरा, मस्त आग पेटवले. ह्याच्यावरती पण डबा ठेवायचा आहे. हा डबा, या डब्यामध्ये कोंबडे कापून झाले. इथे कोंबडे शिजवण्यासाठी, शिज म्हणजे पिसा काढण्यासाठी डबाभर पाणी
आता हे आम्ही कोंबडे गरम पाण्यात टाकणार आहोत, कारण त्यांची पिसं काढायची आहेत.
पिसा काढायचा. कोंबड्याचा मस्त गावठी रस्सा करायचा आहे, त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघा. पाच कांदा घेतला, जवळजवळ अर्धा किलो असतील. दोन बटाटी, गावठी कोंबड्याचा रस्सा बोलला का बटाटी पाहिजे. आणि आलं लसणाची पेस्ट, हे दोन्ही पण आपण टाकणार आहोत. म्हणजे आपल्या दोन कोंबड्यांचं वजन नाही बोलत तरी दोन अडीच किलो पडणार आहे, म्हणजे दोन पेस्ट लागणार आहे. हा काश्मीरी मसाला आणि हा आमच्याकडचा स्पेशल आहे घोडिंदे मसाला दरबारी.
हळद, हा अख्खा मसाल्याचा पाकिट, हा चिकन मसाला आणि हा एवढी मीठ पुडी आम्ही नाही टाकणार, त्यातले दोन चमच टाकू फक्त. चला हे आता सगळं कापून घेऊया. आणि हा बघा तेल, तेल पाहिजेच. तर पण तर आता आमचा चॉपिंग बोर्ड घातला आहे. आता मधुशेट पटापट कांदा कापून घेईल. हम्म लांब लांब काप. तर अशा रीतीने आम्ही सगळे चार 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 कांदे कापून घेऊ. कांदे थोडे लांबच ठेवणार आहोत, थोडे क्रॉस क्रॉस कापून घ्यायचे. आता हा बघा बटाटा, बटाटा तुम्ही तुमच्या सोयीनुसार कापू शकता. तर मी ह्याला माझ्या सोयीनुसार कापून घेतोय. बटाटी पण आपली कापून झालेली आहेत. का काढायचे, घे यात काढून घे. ओके. दादू तुझा पक्का दूर झालाय, चोलं धुमलं. चला आता ह्याला सोलून घेऊ. आईला मधशेट लागला जोरात सोलायला त्यांना. सगळी पिसा काढून घेऊ आता. ते सोलून झालेत, आता ह्यांना आपण आगीवर थोडे भाजायचे. कशासाठी भाजायचे? त्याला बारीक बारीक केस असतात, केस नाही पिसं असतात बारीक बारीक, ती आपल्याला हाताने काढता येत नाही. तर ती आता गरम गरम करून मस्त काढून घेऊ. त्याच्यावरती ती सगळी जाळून टाकायची. गावठी कोंबडे. आता आपण यांना मस्तपैकी चोलून धुवून घेऊ. आणि मधुनी काय आणल्या मुंड्या,
काय झालं, गेटर का आला?
गेटर म्हणजे हा इथं गांजा असतं ना त्याचा, गांजवी, त्याच्यात त्यांचं जेवण असतं.
गांजवे गांजवे.
तर आता हे मस्त धुवून झालेत, तर आता हे कापून घेऊया. झाला कर बंद,
हा ओके. नाही, तेव्हा चालूच नव्हती केली तर.
राहू दे, जाऊ दे, राहू दे. मग काप.
मधू म्हणजे खाटीकच झालाय.
अरे अरे हाडावर कुठे?
म्हणजे प्रोफेशनलच आहे रे. बघा तुझा व्हिडिओ बघायच्या नादात ना तो तो काय बोलायचा ना, व्हिडिओ बंद.
कोण? मी काय बोलत
काय रे, तुकडं नाही करत.
करणार बस.
खाली आता हा कांदा, सुका कांदा भाजले भाजायचा आहे. आता बोल.
माझ्याकडे बघा. आता आम्ही सध्या स्टार्टिंगला कलेजी पेटा, हा बघा कलेजी पेटा, मुंडी आणि असे बोकडाच्या हे बोकडाच्या नाही, गावठी कोंबड्याला स्पेशल अशा असतात त्या. तर इथं जरासं आग जास्तच झाली, जास्त म्हणजे हिसाबाच्या बाहेर झाली. थोडासा तेल टाकलाय, त्याला कांदा टाकू. शिकानी कापलेला कांदा त्यातलं दोन पलवलं मी थोडक्या ह्याच्यासाठी. थोडीशी मिरची, आलं लसूण पेस्ट. पली आण पली आण पली आण आणि पली आणायचं विसरलो.
जरा पेटते.
हो हो,
म्हणजे याला असा
काहीतरी वेगळाच झाला, काहीतरी वेगळाच. तर त्याच्यात टाकायचा टोमॅटो. म्हणजे चायनीज सारखा झाला आमचा विषय. त्यात कलेजी बेटा, काहीतरी राहायला बोलतोय आम्हाला. काका आले बँगलोरवरनं. इकडे दाखव, इकडे दाखव. हे बघा, बँगलोरवरनं काका आलेत खास. ते पण असतात पण ते आज नाही आहेत. काका इकडे दाखव काका, हे बघा काय. थोडीशी मिरची पावडर, थोडीशी हळद,
ओके ओके.
थोडीशी गर-, गरम लाल मिरची टाकायची. पडका,
काय तुम्ही तिकडे आज कसा शुक्रवार आहे, तुम्ही असून पण नाही होणार.
अयो काहीतरी पडला बाहेर. आणि हे बघा चवीपुरता मीठ. ही रेसिपी आमची तयार झालेली आहे.
ब्लॉग ब्लॉग चालू असणार.
तिला जास्त शिजवायची गरज नाही, कारण की ऑलरेडी गरम पाण्यात मग अशी सर्व शिजलेलं आहे.
अरे तुझ्याकडून आल्यावर तुम्हाला कुठला तिथं वास येईल. अरे त्याला
हम्म.
त्यांचा सत्कार करतो.
वास मस्त येते, वास जबरदस्त.
हम्म?
नाही, तो नव्हता गेला, तो गेला नव्हता, तो बातमी
येते.
टाका झाकण ठेव पाच मिनिटं.
इकडे बघा.
बातमी बनवायला गेलाय.
आता हे पाच दहा मिनिटं शिजत ठेवणार आणि आम्ही डायरेक्ट टेस्टिंगला घेणार.
पत्रकार आहे ना, पत्रकार.
तर बघ आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तर बघ, तर आता ही दुसरी, तर राहिलेला कोंबड्याचा मटण, त्याच्यामध्ये पहिला आपण मसाला टाकून घेऊ.
चालेल चालेल, एन्जॉय करतो आम्ही. हा ओके, आशीर्वाद ठेवा.
तर इथं तेल टाकून घेऊ गरम करायला.
पाय लागू,
पाहायला गु लागला काका धूत.
तर
पाय लागू.
दोन तीन पल्या तेल,
Bye bye bye.
हा मसाला सगळा ह्याला लावून घेऊया. दरबारी मसाला, रसा जरा झणझणीत पाहिजे बोलतं. काश्मीरी मिरची, हळद,
आपण आला.
हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊ. ॲक्च्युली दहा पंधरा मिनटं ठेवायला लागतं, पण आमचा जरा चुकला आहे, त्यामुळे पहिले अख्खे मसाले टाकू आपण.
नाईट होती. मला नाही माहिती. मी आता फोन लावणार होतो, पण काय झाला बोले आपलं जायचं आता.
हा हा
आलं लसूण पेस्ट
हा हा हा.
दीड पाकिट टाकायचं. बाकी कांदा टाकला त्याच्यामुळे तो करपलेला आहे आमचा. आणि जो भाजलेला कांदा होता तो टाकायचा, फ्रेश कांदा टाकायचा नाही.
विलाडी डाके आणि फाटा आणलाय.
तर ह्या फाट्यावरती आपलं सगळं मटण शिजणार आहे. गावठी कोंबडा आहे ना, ह्या फाट्यावरती शिजतो. तुम्ही कुठली पण फाटी आणशी त्यात चालणार नाही. आणि हा फाट्याचा चुलीत टाकण्याचा मान आम्ही अमोल गंधल यांना देत आहोत.
अमोल गांधाले तिकडे ना,
त्यांनी तो स्वीकारावा आणि तो फाटा चुलीत टाकावा.
अमोल गांधाले
आणि सचिनदा, हा बघा इकडे सचिनदा घरनं आता सगळ्यांसाठी भात घेऊन आलाय.
सचिन मोरे.
आता भात घेऊन आलेलो आहे चांगला घर घरी झणझणीत भात पनीर
त्याला वाटलं आता झालेला असेल, पण तो काय शिजला झणझणीत भात असा तिखट मसाला टाकून
तिखट मसाला टाकून
आता वेगवेगळे.
तो तो डबा डबा खोबरा आपला. आणि हा आहे सुका खोबरा भाजून पिसलेला, तो आपण त्यातच टाकायचा सगळा.
यूट्यूब चालू है. नहीं, पंद्रह मिनट में हो जाएगा, आधा घंटा में आता.
थोडा अर्धा आत्ता टाकायचा आणि थोडा नंतर कालवणाला तरी येण्यासाठी नंतर टाकायचा.
आला बोल लोक बघ.
त्यात टाकलाच होता
तो आपला खालचा मसाला टाका.
कुठला घरचा आण.
तू बघ
थोडा फार सारखा म्हणजे.
आणि हा बघा सचिनदाचा घरचा मसाला, उह लाल भरक,
लाल भडक तेल धडक
थोडासा टाकायचा, जास्त नाही.
मला टाका यांचा आहे ना, उद्या उद्या नाही पाहिजे.
<laughs> झणझणीत अमोल गंधाने सांगितलं झणझणीत
अमोल गांधाले झणझणीत आवडा
लाल मिरची, दरबारी मिरची आणि घरचा मसाला, एवढे जर मसाले वापरले तर व्यवस्था अजून आहे.
घरचा मसाला, लाल मिरची, दरबारी मिरची आणि ही
सकाळी बरा त्रास होणार मला वाटतं.
काय
कुकिंग सांगितलं आहे. हळद थोडी टाकायला लागेल.
त्यात टाकले ना,
मटणालाच लावलंय, मटण नाही.
थोडा तेल कमी पडलाय,
तेल आहे, तेल आहे आपल्याकडे.
थोडासा तेल टाकू अजून.
जरा जास्त तेल नको, हे तळलं तेलच आहे याच्यात. आता तर कांद्याला तेल सुटणार.
कांद्याला तेल सुटणार नाही आता, पण कांदा आपण जाळून घेतलाय मगाशी.
हा शब्द बरोबर वापरला, जाळलाय.
म्हणून टोमॅटो.
तो हे कमी आहे, झाकण ठेवला का झाला तुला. दोन मिनिटात सगळे सोबत हे करूया.
हा कांदा सगळा तेलातच घालून घ्यायचा, म्हणजे नंतर त्याला डायरेक्ट तो पाणी टाकला की शिजून जाईल. तर बऱ्यापैकी लेवल झाले त्याची. त्याच्यामध्ये आता आपला हा सगळा चिकन गावठी कोंबड्याचा मस्तपैकी त्यात टाकूया. लेवल घ्या अजून. आणि गावठी कोंबडा गेलेला आहे फोडणीला.
काय
हायलाइट बोलू
अरे हेच राहिली
डायरेक्ट खातोय?
मग
तुम्ही कधी पण नाही यांची जेवण खाल्ली पहिल्या शोधायला लागायच्या.
काय पहिली बटाटे कापलेली ती पण आता ह्यातच टाकून द्या. करपला नको म्हणून थोडं पाणी टाकायला लागेल त्यात.
गावाला कुठल्या आहेत काय नर्सरीमध्ये
वरती पाणी ठेवायला का?
हम्म परातच ठेवू आणि आपल्याला नंतर रश्याला पाणी पाहिजे
ते गरम होईल. हा.
तर ह्यातच गरम करून घेऊ.
तुम्ही
पाण्याला पण मस्त कड आलाय. तर बघूया आपल्या गावठी कोंबड्याची काय अवस्था झाली ती. आणि मस्तपैकी शिजलेला आहे. तर चिकनची कंडिशन काय झाली ती बघूया. गावठी कोंबडा असल्यामुळे शिजायला थोडा वेळ लागतं. तर आता त्याची टेस्ट रितेशच घेईल. ते
गरम गरम किती येते.
<laughs>
शिजलाय का? की अजून दहा मिनटं लागतील?
थोडं थोडं शिजू दे.
अजून दहा मिनटं ठेवायचा. मीठ टाकू काय सांग?
नको, थांब, शिजू दे. मीठ टाकलास मग तो शिजणार नाही लवकर.
पुन्हा एक दहा मिनटं ठेवलंय. दहा मिनिटानंतर काय कंडिशन झाले बघूया.
वाव,
वा, एकदम मस्त तरी आलेली आहे. आणि आता तर मला वाटतंय शिजला असेल आणि स्मेल पण कडकच येतोय. तेच कसं आहे ते वास.
एक नंबर.
आता तर तुला टेस्ट करायला देतोय मी, तर तू बोलूच शकत नाहीस की शिजलाय नाही म्हणून.
ना आता शिजला शंभर टक्के, टेस्ट करायची गरजच नाही.
सुका खोबरा जो हा सेम पोस्टाची रेसिपी.
तो आपल्या पस्त्याच आहे काय?
सुका खोबरा मारणार आणि ह्याला येणार एक स्पेशल तरी. चिकन मसाल्याचा पॅकेट आहे, तो पूर्ण टाकणार आहोत आपण.
एक थांबा, पंधरा मिनिटं बनवली त्याला काय मसाला नाही काय.
दोन चमचे मीठ आहे, त्यात आपण मीठ टाकला नव्हता. वीस मिनिटं जो पाणी गरम होत होता तोच पाणी ॲड करणार आहोत, कारण की त्याचा टेम्परेचर डाऊन झाला नाही पाहिजे. मस्त आहे बघा, खोबरा टाकल्यामुळे तरी पण मस्त आलेली आहे. आणि आता हा अजून पाच मिनिटं शिजत ठेवणार. पुन्हा एकदा टेस्ट करू आणि नंतर पुन्हा चेक करू.
ओके, धन्यवाद.
आपली कोथिंबीर मारून घेऊ
तू बोलायचं आहे आता, काय म्हणत आहे?
आणि आपलं मस्तपैकी
बस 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 बस.
आणि मस्तपैकी.
एक नंबर मस्त सागर डाके.